बुधवारी बदलापूर शहरामध्ये रासायनिक वायुगळती झाली आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास झाला. मात्र काल संध्याकाळी ज्यावेळेस ही वायुगळती झाली त्यावेळेस कंपनी कुठली आहे याचा शोध अधिकाऱ्यांकडून घेतला होता, प्रशासनाकडून घेतला होता, कंपनी समजत नव्हती. आज सकाळच्या सुमारास बदलापूर पूर्व पोलिसांनी तपास केला आणि त्यानंतर मानकिवली MIDCतली टिनको केमिकल या कंपनीतून ही वायुगळती झाली होती. सध्या मी त्याच कंपनी परिसरामध्ये आहे. आपण बघू शकतो की काल संध्याकाळच्या सुमारास याच कंपनीतून मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक वायुगळती झाली आणि अनेकांनी आरोप देखील केले की या कंपनीतून मुद्दाम वायुगळती केल्याचं हे झालं होतं, कारण 4 महिन्यापूर्वी याच कंपनीत एका टँकरला देखील मोठी भीषण अशी आग लागली होती. त्यावेळेसुद्धा एक जो टँकर चालक आहे तो भाजला होता आणि त्यानंतर आत्ता पुन्हा काही महिन्यांनी या कंपनीतून मोठ्या प्रमाणामध्ये वायुगळती जी आहे ती झालेली आहे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणाचा गुन्हा जो दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. मात्र असं असलं तरी गुन्हा दाखल झाल्यानंतरची सविस्तर बातमी देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र बदलापूर शहरातील मानकिवली MIDC असेल, इतर MIDC असतील, या कंपन्यांमधला जो रासायनिक वायुगळतीचा प्रकार आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. वातावरणाचा फायदा घेत कुठेतरी या कंपन्यांमधून वायुगळती केली जाते. आपण बघितलं तर पावसाळ्यामध्ये असेल किंवा हिवाळ्यामध्ये असेल याचं प्रमाण वाढलेलं असतं, कारण बदलापूर शहराच्या आजूबाजूला डोंगर रांग असल्याने बदलापूर शहरावर धुक्याची चादर पसरते आणि याच धुक्याचा फायदा घेत या कंपन्यांमधून रासायनिक वायुगळती केली जाते. आणि काल संध्याकाळच्या सुमारास जर आपण बघितलं तर कल्याण कर्जत महामार्गावर अक्षरशः धुक्याची चादर पसरली की काय असं होतं. मात्र ही धुक्याची नव्हती तर धुरक्याची चादर होती. रासायनिक धुरकं कल्याण कर्जत महामार्गावरती पसरलं होतं आणि या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या किंवा पादचाऱ्यांना प्रत्येकाला याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत होता. अखेर प्रशासनाला कंपनी शोधण्यामध्ये यश आलं. टिनको केमिकल्स असं या कंपनीचं नाव आहे आणि आत्ता या कंपनीमध्ये सध्या कंपनी सुरू आहे. तर काल संध्याकाळच्या सुमारास या कंपनीतून मोठ्या प्रमाणामध्ये वायुगळती झाली होती आणि आता ही कंपनी जी आहे या कंपनीवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यामध्ये आहे. सविस्तर बातमी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन साहिल काळेसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.